नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये मतदारांना एकाच वेळीस 4 वेळा मतदान करावं लागणार आहे. ही पद्धत बहुसदस्य म्हणजे पॅनल पद्धत म्हणून ओळखली जाते. ही पद्धत महाराष्ट्र राज्यातल्या बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता उर्वरित 28 महानगरपालिकांमध्ये लागू असणार आहे. आता पॅनल पद्धत म्हणजे काय, तर प्रत्येक वार्डामध्ये साधारण 4 जागा असतील. त्या चारही जागांसाठी वेगवेगळे उमेदवार उभे राहतील. त्यामुळं मतदाराला 4 स्वतंत्र मतं द्यावी लागतील. आता या मतदान केंद्रावर काय असेल, तर प्रभागानुसार मतदान केंद्रावर 2 किंवा 4 EVM machines ठेवली जातील. प्रत्येक जागेसाठी वेगळी EVM machine असेल आणि त्या वेगवेगळ्या रंगाच्या असतील. उदाहरणार्थ एखाद्या प्रभागामध्ये अ, ब, क आणि ड अशा 4 जागा असतील तर अ जागेसाठी पांढरं, बी जागेसाठी फिकट गुलाबी, क जागेसाठी पिवळा रंग आणि ड जागेसाठी फिकट निळा रंग असणारा EVM machine असेल. त्यामुळं मतदाराला कोणत्या जागेसाठी आपण मत देतोय सहज लक्षात येईल. चारही जागा असतील आणि या चारही जागांसाठी मतदान करणं अनिवार्य आहे. चारही मतं दिली तरच मतदान पूर्ण मानलं जाईल. एखादं मत न दिल्यास ते मतदान अपूर्ण ठरू शकतं. या चारही मतांच्या बाबतीत तुम्ही एकाच पक्षाला मतं द्यावी लागतील असा कुठलाही बंधन नाही. प्रत्येक गटामध्ये एकाच उमेदवाराला एकच मत देता येईल. तुम्ही वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांना, तुमच्या आवडीच्या उमेदवारांना किंवा एकाच पक्षातल्या सर्वांना मत देऊ शकता. निवड पूर्णपणे तुमच्या पसंतीवर अवलंबून आहे. म्हणून मतदाराची जबाबदारी आहे की मतदान हे आपलं कर्तव्य आहे. पैसे, आमिष किंवा कोणताही दबाव यांना बळी न पडता असा उमेदवार निवडा जो तुमचा आवाज ऐकून घेईल. गरज पडल्यास रात्रंदिवस तुमच्यासाठी तुमच्या मागे उभा राहील आणि प्रभागाच्या विकासासाठी काम करेल. आवर्जून मतदान करा, कारण 4 मतं दिली तरच तुमचा आवाज पूर्ण ताकदीनं पोहोचेल.